आजच्या वक्तृत्व स्पर्धेचे सुज्ञ परीक्षक, निरीक्षक व माझ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, जीप अध्यक्ष चषक स्पर्धेनिमित्ताने इथे जमलेल्या सर्वांसमोर मी गायत्री Pani hi bhavishyavedhi samasya या विषयावर मी माझे विचार सादर करते. पाण्याला आपण जल म्हणतो. ज म्हणजे जन्मापासून आणि ल म्हणजे लयापर्यंत. थोडक्यात जल म्हणजे जन्मापासून ते लयापर्यंत जे साथ देते ते म्हणजे जल. माणसाच्या शरीरात 60 ते 70% पाणी असते. अगदी जन्माला येण्यापूर्वी आईच्या पोटात पाणी आपली काळजी घेते आणि जन्मानंतर आपण पाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, गल्लीबोळातून चर्चेला जाणारा हा पाणी प्रश्न आता राष्ट्रीय स्तरावर तेलापाठोपाठ ज्वालाग्राही बनतो आहे. जर जगात तिसरे महायुद्ध झालेच तर ते पाण्यावरूनच होईल, हे बाकी जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्माईल यांनी वर्तवले आहे. लोकसभा विधानसभेमध्ये पाणी प्रश्नावरून गदारोळ होतो आहे. शेतीमध्ये पाणी प्रश्नावरून भावाभावांमध्ये खून पडतायत. सार्वजनिक नळावर पाण्यावरून मारामाऱ्या होत आहेत. या सगळ्यांवरून मला आत्ताच वाटते की तिसऱ्या महायुद्धाला भविष्यात नाही तर आत्ताच कुठेतरी सुरुवात झालेली दिसते. आणि या महायुद्धातून जर आपल्याला वाचायचे असेल तर जल साक्षरता आणि जल संवर्धन याशिवाय तरी आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. नीती आयोगाच्या ताज्या अहवालानुसार आपली पाण्याची गरज 2030 सालापर्यंत दुपटीने वाढणार आहे. याचाच अर्थ काही अब्ज लोक, पशुपक्षी पाण्याविना तडफडून मरतील. निसर्गाने दिलेले मोफतचे पाणी आम्हाला विकत घ्यावे लागते. निसर्गाने दिलेले मोफतचे पाणी आम्हाला विकत घ्यावे लागते. एक एक हंडा पाणी मिळवण्यासाठी आम्हाला वन वन फिरावे लागते. एक एक हंडा पाणी मिळवण्यासाठी आम्हाला वन वन फिरावे लागते. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झालेत. दुष्काळाच्या अवकृपेने तुमचे आमचे वांदे झालेत. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा झाला पण आपल्यासाठी पैशाचे पाणी झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा झाला पण आपल्यासाठी पैशाचे पाणी झाले. या धावणाऱ्या पाण्यामागे एक वेगळीच कहाणी आहे. या धावणाऱ्या पाण्यामागे एक वेगळीच कहाणी आहे. पण लक्षात ठेवा, ज्या प्रगत मानवाने परग्रहावरती माणूस उतरवला त्याच प्रगत मानवाला आतापर्यंत प्रयोगशाळेत पाणी तयार करता आले नाही. मग जे आपल्याला निर्माण करता येत नाही ते कमीत कमी काटकसरीने वाचवता तरी येऊ शकते. कारण आजची बचत म्हणजे उद्याचा आधार. भूजल संवर्धनाचा करूया निधान. म्हणूनच आता तरी पाण्यात कपात करा, नाहीतर भविष्यात कपात पाणी मिळेल. मित्रांनो, मैत्रिणींनो, पाणी वाचवा असे सांगणारे हजारो भेटतील, पण प्रत्यक्षात पाणी वाचवणारे व कृतीत आणणारे बोटावर मोजण्या एवढेच मिळतील. हीच खरी शोकांतिका आहे. अहो, आपल्या पूर्वजांनी विहिरी, तलाव, धरणांमध्ये मुबलक पाणी पाहिले आहे आणि आज आपण ते पाऊचमध्ये पाहतो आहे. अहो, काही वर्षांपूर्वी लातूरकरांची पाण्याची तहान भागविण्यासाठी कृष्णा नदीचे लाखो लिटर पाणी रेल्वेने आणावे लागले. याला कारणीभूत कोण? माणूसच ना. त्याने केलेली अमाप अशी वृक्षतोडच ना. अहो, जर पावसाचे पाणी अडवलेच नाही, त्याचा थेंब नि थेंब जर जमिनीत जिरवलाच नाही तर पाणी समस्येवर आपल्याला बोलण्याचा काही हक्क नाही. नुसते पाणी समस्येवर काही कृती न करता नुसते बोलल्याने पाणी समस्या कधीच सुटणार नाही. तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी पावसाचे पाणी अडवा व त्याचा थेंब नि थेंब जमिनीत जिरवण्यासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून दिल्याशिवाय पाणी समस्या सुटणार नाही. तेव्हाच कुठे आपला भारत देश पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण देश म्हणून झालेला असेल.
इस्रायल सारख्या देशात तर आपल्यापेक्षा फक्त 10च% पाऊस पडतो, तरी त्यातील जनतेने इस्रायल अक्षरशः नंदनवन करून टाकले आहे. अहो, याला कारणीभूत तेथील वॉटर मॅनेजमेंट. अहो, त्यांचा अभ्यास इतका पक्का आहे की एकदा नळातून पाणी बाहेर आले की ते सात वेळा रिसायकल होऊनच बाहेर पडते. म्हणूनच पावसाचे व पुराचे 85% पाणी समुद्राला वाहून जाते. म्हणूनच माधव चितळे म्हणतात, जर जल संवर्धनाला पाण्याची कमतरता नाही तर त्याच्या नियोजनाची कमतरता आहे. म्हणूनच शेतीमध्ये तुषार सिंचन व ठिबक सिंचनाचा वापर करा, जलसंधारण करा. खूप काही वेगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आहे त्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने करण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांच्या गडावरील वॉटर मॅनेजमेंटचा आधार घ्या. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आजच्या नवीन पिढीला त्यांच्या पाणी समस्येच्या जबाबदारीची जाणीव होईल. यात स्त्रियांनाही सामावून घेतले पाहिजे, त्यांना जलसाक्षर केले पाहिजे. सकाळी आपण पाणी भरताना माठातील कालचे पाणी शिळे होणार नाही व रात्री भांडी धुताना फेकले जाणारे पाणी वाया जाणार नाही, यासाठी आज भारतात अनेक स्वयंसेवी संस्था स्वतःचे योगदान देऊन पाणी समस्येवर मूलभूत स्वरूपाचे उपाय जनतेसमोर मांडत आहेत, ते जलजागृती करत आहेत. या संस्थांबरोबर आपण सगळेजण या संस्थांच्या मदतीला धावून जाऊन त्यांना खंबीर साथ देण्याची खरी गरज आहे. यासाठी शाळा, महाविद्यालय यांनी पथनाट्य, एकांकी या माध्यमातून जलदिंडी काढून जनतेचे उद्बोधन करून पाण्याच्या काटकसरीची जाणीव करून दिली पाहिजे. तेव्हाच कुठे शाळेतील विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये जलसंवर्धनाची कुठे रुजवात होईल. पुढे या रुजवलेल्या रोपट्याचा वटवृक्ष होण्यास वेळ लागणार नाही. त्यातूनच उद्याचे माधवराव चितळे व राजेंद्र सिंह सारखे पाणीदार माणसे तयार व्हायला वेळ लागणार नाही. आज गावागावाने 1% पाणी वाचवले तर उद्या त्यापासून 100% पाणी वाचायला वेळ लागणार नाही. त्यासाठी सरफेस वॉटर हार्वेस्टिंग व रूफ वॉटर हार्वेस्टिंग सारखे उपक्रम राबवण्याची गरज आहे. त्यातूनच बल्ब बँक सारखीच वॉटर बँक सुद्धा तयार केली पाहिजे. तेव्हाच कुठे पाणी प्रश्न सुटायला मदत होईल व भूजल साठाही वाढेल. अहो, दो बूंद जिंदगी के लिए असं पोलिओ पुरते न मर्यादित ठेवता ते पाण्यापर्यंत पोहोचवण्याची खरी गरज आहे. त्यासाठी आपली वाणी व पाणी जपून वापरा. वाणी हा तुमचा वर्तमान काळ असेल तर पाणी हा तुमचा भविष्यकाळ आहे आणि हा भविष्यकाळ तुम्हाला नेहमी सुरक्षित ठेवेल. अशा या भविष्यवेधी वाटणाऱ्या पाणी समस्येसाठी आपण सगळेजण पुढे येऊया. जलसंवर्धनाची जबाबदारी चोखपणे पार पाडूया. सर्वांच्या मनामध्ये एकच वाक्य रुजवूया, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा, उरले पाणी जेमतेम म्हणून आपल्याला वाचवायचंय थेंब थेंब, उरले पाणी जेमतेम म्हणून आपल्याला वाचवायचंय थेंब थेंब. धन्यवाद.